मशाला पप्पा झाले मशाला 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 पप्पा झाले मशाला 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 पप्पा तरी पण बाबा चादरीचं दुकानच आणलं डायरेक्ट.
अरे हो ना.
होय काहीच गुड मॉर्निंग, कशात तुम्ही? I hope तुम्ही मजेत ना. स्वागत आहे आपल्या ANKLESH GAIKWAD VLOGING चॅनलवरती. जस्ट उठलोय मी सकाळी. व्लॉग आहे ना, म्हणजे माझा तोंड सुद्धा नाही एक प्रकारे. तर आज माझी सिस्टर लवकरच साडेसात नाही सॉरी सातला उठली आहे का. अर्जंटमध्ये इस्त्री करायची होती, इस्त्रीवाला आमचा बंद होता. तर मग आत्ता दीदी चालली इस्त्री करायला, कारण की पप्पा चाललेत मशाला. ओके गाईज, आणि आपण चाललो दुकानावर. आपला फिरणं फिरणं सगळा बंद. बिचारी बघा ना एवढ्या लवकर उठली. तिला मी बोललो माझा पण तिथे एक शर्ट कर इस्त्री. तू बोलते कशाला करू मी, माझ्या डोले अजून झोप आहे. पप्पांचा बरोबर करते बाई इस्त्री पण भाई, इस्त्रीचं दुकान टाकायला लागेल सोसायटी म्हणते उठले तरी एक इस्त्री भारी करते भाई.
नको.
आठ रुपये झाले ते इस्त्रीचे.
आपल्या घरात.
मग मी इस्त्री दुकान टाकायला लागेल ना मला, कारण की दीदी इस्त्री भारी करते. बघ ना शिकली ना आमचे पोर इस्त्री करायला शिकली ना शिकली ना शिकली ना सतरावी झाली तरी इस्त्री करायला शिकली, सतरावी झाली तरी इस्त्री करायला शिकली.
हो. Shut up.
आता तू जाशील इस्त्रीचा दुकान टाकशील, आता तू जाशील इस्त्रीचा दुकान टाकशील, इस्त्रीचा दुकान टाकून आठ रुपये घेशील.
Shut up.
टांग डंग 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 डंग. चला गाईज बस झाला आता आपण एवढंच गाणी बोलू तुझ्यावरती, कारण की इस्त्री प्रॉपर घालते ती, मग टेन्शन नाही आपल्याला, काही टेन्शन नाही. आणि बिचारीला माझ्यावर राग आलाय रे कालपासून, गुज्जू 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 राग आला तिला मला कालपासून. तर तिचा राग जातच नाही, काय झालंय काय माहित. त्या रागाला आपण घालू आता, तुझ्यासाठीच आपण काही ना काही करू. सॉरी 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 सॉरी. हा राग आली तिला, राग माझ्या बापा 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 लागला
बरोबर आहे.
लागला. अरे तुला राग आले तर राग मी घालवतो बरोबर. लगेच आता पॅन्ट बिंट घालतो आणि मग भेटतो. आता आपण निघतो, चाललो mummy tata, take care, good night, आपला गुड मॉर्निंग. आणि आमचा बाप्पा चालले मशाला आम्हाला एकट्याला सोडून. मशाला चालले मशाला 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 मशाला.
या कडून
बघा ना खुशी बघा ना, काल लेट आले तरी आज आवरे लवकर उठले. घाई घाई रिसे चिडचिड लावले, याच्या मागे त्याच्या मागे याच्या मागे त्याच्या मागे चिडचिड. तुम्हाला जायचंय, उठत होता अजून लवकर.
तर घे सगळं, मी आणि त्याचे पैसे दे मग.
दुसऱ्यांच्या मागे कशा चिडचिड लावले, या दे त्या दे या दे त्या दे.
अरे मी सगळं मी घेतले.
मला आवाज दिला, मी बोललो हो थांबा येता, नको येऊ जा बोललं. अहो एक मिनिट थांबा, पॅन्ट नको घालू तसंच येऊ का लगे बघता नाही येतो, टेन्शन घेऊ नकोस तू, जेवायला बनवून ठेव त्याला.
हा. हो.
हे बघा चाल चाललंय नेक्स्ट. आमचा वास्ता नाही काय नाही.
हा?
हिला एक कामाला लावले, इकडे एक कामाला.
खाते ना भाकर नाही नाही खाली.
बोंबलांच्या भाकर खाली.
आई तर आता मी नाही खाली ना तर मला जायला लागेल.
ने ना बरोबर.
शीला मशाला पप्पाला लय मशाला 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 पप्पाला लय मशाला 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 पप्पाला.
अरे हो ना, त्या सगळ्या लोकांना दाखवते सगळं.
मग आम्हाला तुला काय समजत नाही का? आम्हाला पण न्यावा का काय न्यावा?
खूप
आम्हाला भांडी भांडी आणा केलेलं बाप्पा.
चला गाई
शु- आम्ही भांडी भांडी आणा मामा बोलतो मी मामा बोलतो मी पण येतो खूपशे मामा.
मशाला झाला चादरी घेऊन या आता आणि दोन म्हशी आणा. म्हणजे असा दोनशे कमी. हा मशाला का?
हम्म.
पण नाही.
ओके मामा या जावा. पप्पा
दोन चार पाच वर्षांचा.
जाऊ जाऊ, टेन्शन घेऊ नका, जाऊ एक दोन महिन्यातच जाऊ. पप्पा दोन चादरी, दोन म्हशी, दोन ते दुधात दूध
हम्म.
टोपलं.
करायला टोपलं.
म्हशी धु धुशील का पहिले सांग.
म्हशी दवाला मम्मी आहे, आई आहे.
हो.
ओके शेण काढायला ई ग्रॅज्युएट चित्रा जयवंत गायकवाड.
अद्रक बघा किती.
आई आई चारा करायला. आई पप्पा दोन म्हशी आणणार आहे चारा करायला जा. हा. मग फुकटचा दूध प्यायला येऊ नको, फुकटचा दूध प्यायला येऊ नको मग. हा. पप्पा दोनच म्हशी आणा, जास्ती आणू नका, माणसं कमी आहेत. चला गाईस आज जाऊया शॉपवरती. चला गाईस जस्ट दुकानात आलो, दुकान ओपन पण केलं आपण आणि आता डायरेक्ट लाईटी चालू. ओम नमः शिवाय. चलो दुकान चालू केलेलं आहे. मग फायनली लेटच केलेलं आहे आपण. सगळा सामान मग बाहेर गेलो, फ्रीज बघायचं आहे. एक दोन तीन आणि हरी पण येतोय. ऑलरेडी लेट झालेलो आहे आणि दिदीला आले माझ्यावर कालपासून राग, तर तिचा राग घालवायला लागेल आज. आज तिच्यासाठी काय ना काय खायला न्यायला लागेल व्हेज, कारण की ती व्हेज खाते त्याच्यामुळे तिला व्हेज नेतो आज. आणि आपलं काम उरकून बिरकून घेतो आणि मग येतोच. आहेच आपण आले हरिदादाच्या शॉपवरती. हरिदादाला मीच केक घेऊन आले आज. तिकडनं आज मी त्याला डिलिव्हरी दिले. बरं की जाऊ दे भाईच्या दुकानावर शॉप आहे आपला. काय रे हॉटेल शुभम.
सह्याद्री
हा तर रे हाय, तुम्ही या. आणि आल्याला फोन करा.
पायनॅपल का नाव
पायनॅपलचं नाव बघू. पायनॅपल यो बरं इथं. हा पायनॅपल केकचं नाव काय नाही रे, गेले का केक आज? बघ ना मी आले आले केक गेलो बाई. बघ लक्षात पाय पडलेला भेंडी. नात करतो का? नात करतोयस काय? चला काय आता आपण इथे मस्त आहे. हे काय रे या पेस्ट्री काढायला का? काढा तुला इथं काढता? हे इंडी शिकला ना, मला नाव काढून दाखव नाव. चला काय आता आपण चाललो कुक्षाला मामाला बघायला. मामाची तब्येत नव्हती बरी. आता मी इकडे आलो, इथं डेंजर धुलाय रे, पण वाट लागते वाट. ती आपल्याला दोन तीन मास आणतात तिथल्या. म्हणजे कसं आता आपण कुक्षांची एंट्री घेणार आहोत ना, मग तिथं लय बेकार धुल भेटेल आपल्याला जाता आता. इकडच्या खणांच्या त्यांच्या खणींच्या नुसता शिरमीट शिरमीट लागेल शिरमीट. अरे भाई इथं मग मसाला.
कडक ना काय सेम टू सेम केलंय. गादी पण यांनी सेम टू सेम आपल्यासारखी घेतले. काउंटर रेडी आता.
मागचा मागचा बी तिथे तो सोफा होता ना.
हा यो झोपा का इथं का? हा अजून इथं डेकोरेट त्या शॉप सारखाच आहे सगळा, फक्त इथं डेकोरेट बाकी आहे अजून. झाडा लावायची बाकी आहेत ना ब्रो? झाडा लावायची बाकी आहेत ना? त्याला झाडा लावायची बाकी आहेत. या आपल्या दुकानाला सगळे केक पास खपवा. मी आलेले दहशत बनवा, अख्खं केक गेलं पाहिजे, नात करा. चला आता जाऊया आपण कुक्षाला फटाफट फटाफट. गाडी डायरेक्ट यांच्या दारातच आणली मी. ओके. हा श्रीखंड आणला काय तुम्ही? बाबा याने किशन टाकून आणले पाहिजे श्रीखंड. चला आता जाऊया आपण फटाफट फटाफट निघूया इकडनं आणि मग तिकडे जाऊ, तिकडनं येऊ रिटर्न आणि मग डायरेक्ट घरी जाऊ. काय आला? अरे हास कोणालाच नाही ना असं हसता बाई ना रे, आपण भल्या भल्याला हसवतो, तू टेन्शन नको घेऊ. भले भले आपल्या हसीवा हसतात. चला आता बस झाला, लय बोललो, जाऊया आता. आज माझं प्लॅनिंग आहे का घरी गेल्यावर K F C B F C खावा. तू मागवतो का के एफ सी इथं? ठीक आहे चला मग आज संध्याकाळची आहे तिकडे आपण खाऊ. चला आता जाऊया, जास्ती टाइमपास नाही करू आपण. जस्ट कुक्षाला आलोय आणि बिचाऱ्याची विधी केले. बिचारा वांग्याची भाजी खात. बिचाऱ्याची बावी एकोणपन्नास दिवसांची विधी एकोणपन्नास दिवस झालं. बिचारा मटणाशिवाय राहत नव्हता, तो आता बघा चना वाटाणा खात. जात नाही तरी मी बिचारा चना वाटाणा खात. आणि यो चिकन खाऊ बघा इथं खरकारा मिरकारा टाकला आणि बसले आता. आला किती खात, खा रे खा बिचारा खा, भाजी बघून जेवतो बिचारा. चला आता पोचलं इथं, जेवलो पण, जेवण बिवण करून झाला, मामाला बघितला. आता डायरेक्ट जाऊया हऱ्याच्या शॉपवरती, मग तिथले श्रीखंड घेऊ आणि मग डायरेक्ट जाऊ शॉपमध्ये आपल्या. त्या शॉपमध्ये आलो आपण, हॅरीच्या शॉपमध्ये आलो आणि आपण आलो हलवा घ्यायला. आता आपण जाणार आपल्या शॉपवरती, मस्त की हलवा घेतो आपला, सॉरी श्रीखंड घेतला, श्रीखंड घेतलेला आहे. आता मी चाललो डायरेक्ट गंधारी हवा. कॉंग्रॅच्युलेशन्स. तेव्हा आपण ब्लॉग घेतला नव्हता ओपनिंगच्या दिवशी, कारण की तेव्हा मी चालूच नव्हता केला.
आता एक केला ना चालू आहे, एक फोटो काढून द्या मला.
आता मी आता चालू केलाय मी. आता जातो मस्तपैकी. तुला पुढे वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
असाच होऊ दे, मोठा हो, यशस्वी हो आणि मलाही यशस्वी हो. आपलं केबीसी वाढव आता. एवढ्या शुभेच्छा दिल्या ना भाऊ तुला मी. चला काय आता जाऊया आपण डायरेक्ट आपल्या शॉपवरती. काय आज आपला जो पहिला सबस्क्रायबर असेल त्याला गिफ्ट देईन मी. आर्याच्या दुकानाच्या प्रेत भेटले.
दीडशे रुपयाला येतो.
ए पैसे नाही देणार, फ्री मध्ये, फ्री मध्ये. ही पण भारी आहे. बोल हुकुम के राजा क्या चाहिए.
ती पण दीडशे रुपयाला.
चला काय आता आपण जाऊया.
असा
दिसत नाही का?
आता दिसतंय.
सगळी
हे भारी आहे गाईच. कोणला गिफ्ट पाहिजे फक्त मला सांगा.
नाही ते कोणतं केस बीस असं पुरे असं लावायला पाहिजे.
हा मग ते अरे यांना माहित नाही कशासाठी असतं, असं असतं ना.
काही काय पोरींच्या बटा येतात त्या भाकरी उस्तावली, भांडी घासावली.
हा पोरी बटा बिटा येतात त्यांच्यासाठी. गिफ्ट पाहिजे असेल तर लगेच पहिले सबस्क्राईब करा. कोणाला गिफ्ट बिफ्ट आपण देत नाही, आपल्या सवय नाही. भारी आहे पण देईन मी कोणाला तरी, मेरे को देना है उसको ही दूंगा. चला गाईच जाऊया आता आपण. सगळा काय आहे आपल्याला कुकिंग येतो भावा, येतो का आता मला मामा जीव देईल, जीव जीव घेईल मामा, जीव घेईल. काही नाही, कंटाळा आला असेल मामाला एकट्याला बघून, टाइमपास तो असेल. चला काही जाऊया आपण आता दुकानात. कोण नाही यार, आपला श्रीखंड राहिला असता. चलो गाडी येतो बाबा. चला आता जाऊया शॉपमध्ये. तिथे गेला जरा घरी, मग घरी गेला जरा जाऊ आणि मग झोपू. तर काय जस्ट घरी आलो मी आणि बघतो तर पप्पाने भाई कार्यक्रम केलेला आहे. टोपल्या आणल्यात आपल्याला, मसाला गेला तर पप्पा पप्पाने टोपल्या. पप्पा कडक ना थकून आल्या ना, एक नंबर ना. म्हशी कुठात
ती गोटी आहे.
म्हशी गोट्या मानल्या ना काहीच. चादरी पण बघा, चादरी तर दुकानात आणलं डायरेक्ट. चॉईस करतो कोणती घेऊ.
ए
ही माझी.
दादा, ए दादा, आताच नवीन घेतली ना,
हो ना, आता हन ना दुनिया.
ए सोडतं का ना गाडी लत्ताल, सोड सोड.
ठेव.
असं पण आहे का? ही माझी आहे का?
मी काय बोलता, तू रात्री तू रात्री पाहतोस का चादरी?
काय तू सोड. नाही हट.
नवीन चादरीला बोलतास तुम्ही.
ए ती नवीन चादर फाटलेलीच होती.
काय पाहतात ते?
आईच्या गावात काहीच्या काही द्यायला तुला काहीच्या काही बोलायला.
अरे नवीन चादर तुम्ही घेतली नवीन.
कोपरा इथं होलाय मग तोंडा तोंडाच्या पाहते का म्हणून मला नको शिकू.
नाही, कोप मधीन आहे, मधीन मधीन हो नाही चल.
तर मग आता साईज घेऊ मी चादर डांगाव तर नक्की बुंड्यावर येते का बघू. जर आला तर मग सही, नाही तर मग चुकीचा.
नाही, हे गरम ना माझं तरी फसत नाही.
हा मग मग चला काहीच आता मी फ्रेश बिश होतो आणि जेवण बिवण करतो आणि डायरेक्ट झोपतो, कारण की लय म्हणजे लई झोप आलेली आहे मला. चला गाईज जेवण बिवण करून झालं आणि आता पप्पांनी बनवले ऑइल फ्राय लॉलीपॉप, मस्तपैकी खातो आणि याच्यासोबतच गुड नाईट बोलतो. Bye bye, tata, take care, good night, sweet dreams. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला अशाच प्रकारे.